Makhamalabad परिसरातील स्वामी विवेकानंद नगर येथे दुर्गा माता मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा मोठ्या थाटामाटात व जल्लोषात पार पडला आहे. स्वामी विवेकानंद नगर परिसरातील ओपन स्पेसमध्ये आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून सभा मंडपाचे काम पूर्ण झाले. यात परिसरातील नागरिकांच्या लोकसहभागातून दुर्गा मातेच्या मंदिराची देखील उभारणी करण्यात आली आहे आणि याच मंदिरामध्ये दुर्गा मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. यावेळी दुर्गा मातेच्या मूर्तीची त्याचबरोबर मंदिरावरील कलशाची तसेच मंदिरातील पादुकांची व इतर साहित्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये स्वामी विवेकानंद नगर परिसरातील मोठ्या संख्येने भाविक नागरिक सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले आहे. मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या भाविकांनी परिधान केलेली वेशभूषा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. मिरवणूक तसेच स्थापना पूजा पार पाडल्यानंतर भव्य भंडाऱ्याचे देखील आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वाळू काकड, ज्ञानेश्वर काकड, अंकुश प्रकाश काकड, प्रमोद पालवे, महेश मानकर तसेच ओम दुर्गा माता मित्र मंडळाचे भूषण अहिरे, भूषण बच्छाव, अज्ञक पगारे, राहुल जाधव, मयूर भील, संतोष बदादे, राहुल अहिरे, माळी काका, सतीश दिघे, सुनील दिघे, महेश दिघे, दत्ता काळे, लीलाबाई घुगे, कदम भाऊ, विश्वनाथ सोनवणे, वाळू काठे, प्रेमदास चव्हाण, बाळासाहेब जाधव, दीपक राऊत, संतोष जाधव, धनंजय भदाने, अशोक सोनवणे तसेच नाशिक नवनिर्मिती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी शिवाजी बर्गे, अमोल घुगे, संदीप धात्रक, गणेश बानाईतकर, कल्पेश जैन आदी उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट, नाशिक.